नमस्कार मैत्रिणींनो, आज मी आपल्यासमोर कानबाईचे खूप नवीन असे भजन सादर करीत आहे. नवीन मी याच्याकरता म्हणते आहे की हे भजन मी स्वतः लिहिलेले आहे, त्यामुळे ते कुठे ऐकण्याचा प्रश्न येतच नाही. चला तर मग ऐकूया कानबाईचे नवीन असे भजन. श्रावण महिना आला मला आनंद झाला, कानबाई माता येणार ग माझ्या घराला. श्रावण महिना आला मला आनंद झाला, कानबाई माता येणार ग माझ्या घराला. कानबाई माता येणार ग माझ्या घराला. तुझ्या स्वागताची आई तयारी मी केली, तोरण बांधून या रंगीत रांगोळी काढली. तुझ्या स्वागताची आई तयारी मी केली, तोरण बांधून या रंगीत रांगोळी काढली. हळदी कुंकू प्रसादाचे ताट पूजेला, कानबाई माता येणार ग माझ्या घराला. हळदी कुंकू प्रसादाचे ताट पूजेला, कानबाई माता येणार ग माझ्या घराला. कानबाई माता येणार ग माझ्या घराला. नक्षीदार चौरंग आणला तुला बसायला, वर तांब्याचा कलश ग तुझ्या पूजनाला. नक्षीदार चौरंग आणला तुला बसायला, वर तांब्याचा कलश ग तुझ्या पूजनाला. रंगीबेरंगी लाईटाची शोभा मखराला, कानबाई माता येणार ग माझ्या घराला. रंगीबेरंगी लाईटाची शोभा मखराला, कानबाई माता येणार ग माझ्या घराला. कानबाई माता येणार ग माझ्या घराला. एक दिवसाची आई पाहुणी माहेरी, आनंदित होती सारी आई येता घरी. एक दिवसाची आई पाहुणी माहेरी, आनंदित होती सारी आई येता घरी. लहान थोर सगळे पहा लागले नाचायला, कानबाई माता येणार ग माझ्या घराला. लहान थोर सगळे पहा लागले नाचायला, कानबाई माता येणार ग माझ्या घराला. कानबाई माता येणार ग माझ्या घराला. नैवेद्याला केली खीर पुरणाची पोळी, पोटभर जेव आई इच्छा माझी भोळी. नैवेद्याला केली खीर पुरणाची पोळी, पोटभर जेव आई माझी इच्छा भोळी. तांबूल विडा देते तुला मुखवासाला, कानबाई माता येणार ग माझ्या घराला. तांबूल विडा देते तुला मुखवासाला, कानबाई माता येणार ग माझ्या घराला, कानबाई माता येणार ग माझ्या घराला. कानबाई माता तू ग भक्तांची आई, चूक भूल आमुची पदरात घेई. कानबाई माता तू ग भक्तांची आई, चूक भूल आमुची पदरात घेई. सदा सुखी ठेव आई माझ्या परिवाराला, कानबाई माता येणार ग माझ्या घराला. सदा सुखी ठेव आई माझ्या परिवाराला, कानबाई माता येणार ग माझ्या घराला. श्रावण महिना आला मला आनंद झाला, कानबाई माता येणार ग माझ्या घराला. कानबाई माता येणार ग माझ्या घराला. कानबाई माता की जय. माझे भजन आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.